नमस्कार, S News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मनुस्मृती श्लोकचे शालेय अभ्यासक्रमात समाविष्ट केल्यास राज्यभर आंदोलन, इस्लामपूर तहसीलदार यांना निवेदन. महाराष्ट्र शासनाच्या शालेय अभ्यासक्रमात मनुस्मृती व धार्मिक ग्रंथाचा समावेश केला तर संपूर्ण महाराष्ट्र राज्यात आंदोलन छेडण्याचा इशारा अखिल भारतीय स्वाभिमानी संघर्ष सेना व भीमशक्ती रिपब्लिकन सेना तसेच स्वाभिमानी स्वराज्य सेना यांच्याद्वारे निवेदनाचा इशारा देण्यात आला आहे. यावेळी अखिल भारतीय स्वाभिमानी सेनेचे संस्थापक अध्यक्ष पिराजी थोरवडे तसेच महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष नितीन वायदंडे, सांगली जिल्हा उपाध्यक्ष उत्तम माने, वाळवा तालुका विठ्ठल मुनेकर, भीमशक्ती रिपब्लिकन सेनेचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब कांबळे, सांगली जिल्हा अध्यक्ष विद्या मोरे, स्वाभिमानी स्वराज्य सेनेचे संस्थापक अध्यक्ष प्रशांत सदामते, सांगली जिल्हा अध्यक्ष रामभाऊ देवकुळे, सामाजिक कार्यकर्ते विनोद बल्लाळ उपस्थित होते.